ट्रान्झॅक्शन मध्ये परचेस किंवा इकडे उजवीकडे पण ऑप्शन आहे बघा परचेस.
अच्छा, इकडनं.
हो, खाली आहे बघा परचेस. ओके, इथे न्यू बटनला क्लिक करा. ओके, ते डेट टाका पहिले बिलाची, बिल डेट. एक सेकंद थांबा. न्यूला क्लिक करा, डेट टाका बिलाची, कोणत्या तारखेचं आहे ते, करंट डेट असेल. एंटर, बस सव्वीस टाका आणि एंटर मारा, घेणार ते ऑटोमॅटिक. एंटर मारा.
हे क्रेडिट आहेत ना?
हो, एंटर मारा. इथे त्या प्लस बटनला क्लिक करा. ओके, इथे त्या सप्लायरचं नाव ऍड करा तुमच्या परचेसचं. त्याचं नाव टाका, गाव टाका, कॅपिटल टाका सगळं. कॅप्स लॉक ऑन करून ठेवा.
हा.
हॅलो,
हा.
हा एंटर एंटर मारा पटापट.
एक मिनिट हा. परत मारू.
इकडे तर पार्ट, हो मारा एंटर एंटर मारा. ऍड्रेस पर्यंत या. ऍड्रेस फक्त गावाचं नाव टाका त्यांच्या.
ते सप्लायर आता असून दे ना?
हो हो, ते तर सप्लायरच येणार. एंटर.
हा, ऍड्रेस.
इथे फक्त गावाचं नाव टाका, कोल्हापूर, पुणे, मुंबई का असेल ते.
ओके, ऍड्रेस काय? ओके.
आणि त्याच्या समोरच बघा तिथे राईट साईडला जीएसटी नंबर आहे, तिथे जीएसटी नंबर टाका त्या पार्टीचा.
एक मिनिट. ऍड्रेस टू मध्ये काय नको ना?
बाकी काही नका हो. इथे इथे त्याचा जीएसटी नंबर टाका वरती.
ओके. सेव्ह करू ना?
सेव्ह सेव्ह बटनला क्लिक करा. बस, जीएसटी नंबर असेल तर टाकायचा. बस, आता खाली ऍड झाले बघा पार्टीचं नाव. बस, ते बघा ऋषी सेल दिसतंय बघा, त्याला क्लिक करा, सिलेक्ट करा आणि एंटर मारा.
हो हो.
ओके, मारा एंटर. इथे त्यांचा इनव्हॉइस नंबर टाका.
बिल नंबर ना तोच? बिल नंबर आहे तोच टाकू ना इनवॉइस नंबर?
हो हो, बिल नंबर, हो हो, तोच तोच इनव्हॉइस नंबर, बिल नंबर एकच त्यांचा.
ठीक आहे.
हे सगळे डिटेल्स समोरच्या पार्टीचे येणार ज्या ज्याप्रमाणे.
हो.
बस, एंटर एंटर मारा द्या, मारा एंटर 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 एंटर. इथे एंटर मारा की इथे प्रोडक्ट लिस्ट आली बघा. पहिला कोणता प्रोडक्ट आहे का याच्यामध्ये ऍड केलेला?
त्यांच्या त्यांचे प्रोडक्ट आहे ना? इथूनच आहे.
टोटल किती आहेत त्याच्यामध्ये प्रोडक्ट?
मी करते पाच मिनिटात. हा, आहे, थांबा, करतो फोन.
इथूनच करा ना. किती आहेत प्रोडक्ट त्या बिलात?
दोन मिनिटात कस्टमर आहे ना दोन मिनिटात पोहोचवतो. होय होय.
तर खयचो प्रोडक्ट हा? तोच प्रोडक्ट हा नवीन हा.
नवीन आहे सर.
ओके, नवीन आहे बघा, दिलेला बघा F three for three F three for new म्हणून एफ थ्री बटन दाबत आहे नवीन ऍड करण्यासाठी. किती प्रोडक्ट आहेत त्या बिलात?
एक तरी नऊ दहा बारा.
ओके, हे ऍड प्रोडक्टचं नाव ऍड करा.
हा. थोडा ना ऐसा ऐसा नहीं का?
हॅलो,
हो करत आहे. वाय तीन किलो. अरे कम रहेगा, ज्यादा रहेगा.
एच एस एन कोड बिलावर भेटेल तुम्हाला. आणि तिथे हा त्याला क्लिक करा, this item required I number tracking. Okay, आणि इकडे काय तुमचा परचेस प्राइस सेल प्राइस टाकून ठेवा, एम आर पी वगैरे.
ही परचेस प्राइस म्हणजे विदाउट जीएसटी ना?
हो हो, एक minute, basic price. Okay, enter मारा. सेल प्राइस तुमची फायनल
म्हणजे बिलावरती छापून येते ती.
नाही ना? हो, जे बिल जे विकतला किती रुपयान तो.
हा, विकत लावतात ना.
हो
Y three hundred M R P म्हणजे वरची.
हो, प्रिंटेड हवी असत तर टाका, optional maximum retail price.
त्याची काही गरज नाही.
Okay, save बटनला क्लिक करा बस.
ते ह्या बारकोड.
हा बारकोड टाका खरा, बारकोड वर आहे, डायरेक्ट माऊस नाही गेला ते चालता. हा बारकोड स्कॅन करायचं सर.
हा है ना. बारकोड म्हणजे तो खालचो ना कलर कोड.
हो, बारकोड असता तो आणि I am number ना, बरोबर. बस सेव्ह करा, वरती सेव्ह ऑप्शन आहे बघा.
हा आहे तो काय झालो सिक्स nine.
तुम्ही आता केलात तो झालो.
Okay okay okay. Hero व्हायचं नको ना.
नाही ना, ते काय नको. उजवीकडे बारकोड डबल स्कॅन केला, बस बस सेव्ह बटनला क्लिक करा. ओके, ते आता ऍड झालं बघा, एंटर मारा.
हो.
आता त्या मॉडेलचे किती येईल तुमच्याकडे?
तीन.
तीन. हा मग तीन टाका ते, एंटर मारा. खाली सिरियल नंबर विचार, आता सिरियल नंबर स्कॅन करा ते तिघांचे. ओके, दुसरं ओके, तिसरं खाली दिसतात बघा तुमका.
काय?
स्कॅन करा तिसरो
त्रेपन्न झिरो तीन.
आणि डिलीट बटन दाबा. बाकीचे स्कॅन करा. बस एफ थ्री मारून नवीन प्रोडक्ट ऍड करायचो आणि डिटेल्स भरत जायचे पुढे एकाखाली एक. सगळे ऍड करून झाले का नंतर सेव्ह करायचा बिल. बस. तुमका एक दोन प्रोडक्ट दाखवतोय, त्याप्रमाणे बाकीचे स्टेप बाय स्टेप ऍड करत चला.
होय, चला. थोडा वेगळा आला या.
काय म्हणतात?
थोडा वेगळा असा या.
होय, ऑलरेडी एक तो प्रोडक्ट असा बघा ऍड केलेलो. क्लोज करा. तुम्ही काल ऍड केलेला असतो मॉडेल तर. क्लोज क्लोज मारा, हे तर क्लोज मारा उजवीकडनं.
दुसरं करतोय ना.
नाही, बिलाप्रमाणे तोच करा ना, नंतर ऍड करा. नाही तर क्लोज करा. बिलाप्रमाणे असं तोच ऍड करा एका खाली एक. आता येस करा. ओके, आता आता डिलीट मारायचं. सर्च झालेला आता. आता घालवा डिलीट की नाही किंवा बॅक स्पेसने. ओके, आता त्याच्यात बघा आता ते असतो बघा लिस्टमध्ये, त्या सिलेक्ट करा त्याका आणि एकदा एंटर मारा आणि ते माऊसने क्लिक करा, त्याच्या नाव असा ना थंय क्लिक करा जरा.
हम्म. हो. होय.
हा, एफ वन बटन दाबा एडिटसाठी, एफ वन. आणि त्याचं फक्त F one हा दिलेले असतात बघा त्या नावाच्या वर दोन एकी.
कोणता? F one हा. एडिट साठी, ओके.
हा, ते बारकोड टाका ना त्याचो हातावर आणि परचेस सेल टाकून घ्या.
हम्म, हम्म.
डायरेक्ट या माऊसने गेला ते चालता. परचेस टाका, सेल टाका आणि बारकोड टाका बस.
वाय थ्री हंड्रेड पाचशे आठ एकशे अठ्ठावीस.
आणि एका सिक्वेन्स वर भर भरत या, म्हणजे क्रॉस चेक करताना बरा पडतला.
होय, चला.
सेल प्राइस टाका, बारकोड स्कॅन करा बस.
थ्री हंड्रेड आठ एकशे. आता बारकोड.
हो, तो काढून टाका आणि स्कॅन करा बारकोड. ओके, बस. आता वरती अपडेट बटनला क्लिक करा, कारण आपण तो प्रोडक्ट एडिट केला त्यामुळे अपडेटला क्लिक करायचं. ओके, बस. आता एंटर मारा. क्वांटिटी टाका, किती टोटल येईल त्या मॉडेलचे एकच. आता सिरियल नंबर टाका, खाली सिरियल नंबर विचारता, I M number scan करा बस. एंटर एंटर मारत द्या.
एंट्री कंप्लीट करा. ओके, मारा एंटर. इथे आता एफ थ्री मारा, नवीन प्रोडक्ट ऍड करा. ओके,
तो ह्याच्यात मगाशी केलेला नाही.
मगाशी केलेलं असत तर तुम्ही हे करा,
आठ एकशे अठ्ठावीस सिल्वर.
त्या H S N code आणि ते दिस आयटम रिक्वायर्ड ट्रॅकिंगला क्लिक करायची, सेल परचेस बारकोड, बस सेव्ह करायचं. सेव्ह करा. ओके, ते ऍड झाला. एंटर मारा, क्वांटिटी टाका किती येईल ते, बस सिरियल नंबर टाका खाली, बस एंटर एंटर मारा द्या. ओके, असे एका खाली एक ऍड करून घ्या सगळे, समजलात. आणि सेव्ह वरती बघा सेव्ह बटन आहे, सेव्ह बटनला क्लिक केलं तर तुमचं बिल सेव्ह झाला. हा चला चला, काय असलं तर फोन करा. ओके.
हो.